नाशिक रोड येथील जय भवानी रोड लोणकर मळा व मळे विभाग येथे सामूहिक रामरक्षा हनुमान चालीसा पठण आयोजन सावता माळी मित्रमंडळ प्रणित गणराज मित्रमंडळच्या वतीनं करण्यात आलं. अयोध्यापती श्री रामचंद्र प्रभू यांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा अयोध्येमध्ये मोठ्या थाटात पार पडला. सर्व हिंदुस्थानात पुन्हा एकदा दिवाळी साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे जय भवानी रोड लोणकर मळा येथेही सामूहिक रामरक्षा व हनुमान चालीसा पठण परिसरातील महिलांनी केले. यावेळेस महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासाठी मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. यावेळी मंडळाचे दीपक लोणकर, विलास थोरात, योगेश रानडे, विनू लोणकर, सनी लोणकर, अजय रसाळ, विजय रसाळ, अभिजित शिंदे, यश लोणकर, आकाश करोटिया, चेतन चटोले, रवींद्र लोणकर, विकी कधरे, शुभन चांदलिया, सचिन महतो, रोहित महतो, पियुष जटव, आर्यन थोरात, अजित लोणकर हे उपस्थित होते. मंडळाच्या वतीनं परिसरातील नागरिकांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
प्रविस्तरम् एकैक अक्षरं मुकुटमण्डितं सासीतूलधनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुम् आविर्भूतं वत्सलः। जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मङ्गलम्। अभिराम श्रीलोकानां रामः श्रीमान् बलि काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तम वेदान्त
हे चालू करायचं बरं का, हे दाबायचं.
राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरण स्वामी रामचन्द्रो दयालु नान्यं भर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि हरहु कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन वरन विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र राजे कांधे मूंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप के काज सवारे. लाय संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्षि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई. जय जय हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. जो सत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजय नाथ हृदय महडेरा. पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय. गुरुदेव भाई सत्संतन की. करता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा तयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी मळकी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे श्रीवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
कट साधुनी शिळा लिंग देह लंकापुर विध्वंसुनी काम क्रोधादिक राक्षस मर्दुनी रावणी टोनी रामा परमार्थ आरती सद्भावे आरती परिबुला लंका दहन करुणी अश्वय मारिला तोडीला जंबो माझी गुढी घेऊन आला. जय देव जय देव जय देव जय देव जय निज बोधा रामा परमार्थ आरती सवे आरती परिपूर्ण कामा. जय देव.
रघुनाथ कला आरती की जय हनुमान लला की. जाके बल से गिरिवर कापे रोग दोष जाई संतन के प्रभु सदा सहाई. दे आरती रघुनाथ पठाए लंका जारी सिय सुधिलाए. लंका सो कोट समुद्र सिखाई जात पवन सुत बार न लाई. लंका जारी असुर संहारे सिया राम जी के काज सवारे. आरती की जय हनुमान लला की आरती की जय पड़े सकारे आणि सजीवन प्राण दैने भुजा संत जन तारे. आरती की जय हनुमान लला माई जो हनुमान जी आरती गावे.
चटका चटका लावून गेला. जय देव जय देव जय बल भीमा आरती बैसेना दंड करते तेथे मनही बैसेना दास मने ना काय झाली लोटांगण.